माझ्या आईला बघा किती ताट आणि स्ट्रेट बसली आहे. म्हणजे तिला असं वाटतंय की माझी पोरगी व्हिडिओमध्ये दाखवते तर आपण कसं चांगलं दिसू शकतो. तिला म्हटलं नॉर्मल हो जरा. आणि काही नाही, आम्ही आता घराकडे जाण्यासाठी निघतोय. आणि जसं इथे येण्यासाठी सकाळी लवकर उठून तयारी करावी लागते ना, तसंच इथून जाण्यासाठी सुद्धा लवकर उठून तयारी करावी लागते. पियाला देखील खूप लवकर उठावं लागतं. आणि चला आता खूप लवकर लवकर इथले सगळे दिवस जे होते ते संपून गेले, काही जास्त दिवस राहायला मिळालं नाही. मोजून 5 दिवस होते फक्त. आणि त्यामध्ये आज सकाळी उठून जे आहे ते जायचं आहे. आदल्या दिवशीही जायचं आहे म्हणून हे भर ते भर, यामध्येच दिवस सगळा निघून जातो. आणि चला मग welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. प्रत्येक वेळा आपल्याला असंच वाटतं की अरे अजून 1-2 दिवस आपल्याला राहायला मिळायला पाहिजे होतं, पण असं होत नाही, कारण आपलंही घर असतं आणि तिकडेही बऱ्याच गोष्टी आपल्या पेंडिंग असतात ज्या करायच्या असतात. पियाच्या पप्पांनी आता दुसऱ्यांदा तुम्हाला हाय केलं आहे, त्यांचाही कॉन्फिडन्स थोडा बूस्ट होतोय व्हिडिओमध्ये येण्यासाठी. आणि मलाही छान वाटतं की त्यांनी असं स्वतःहून काहीतरी छान रिॲक्शन दिली तर. पण ते असंही बिझी असतात त्यामुळे जास्त काही येत नाही. पण प्रवास मात्र खूप छान झाला आमचा. येताना आम्हाला सूर्यसुद्धा दिसलेला नव्हता, एवढा छान येतानाही प्रवास झाला होता. आणि जाताना म्हणजे माहेरी पण जे आहे ना, मागच्या 2 दिवसापासून बारीक बारीक छान पावसाला सुरुवात झाली होती. आणि रस्त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी पाऊस लागत होता, कुठे बंद होत होता, पण एवढं ऊन पण नव्हतं आणि छान मस्त वातावरण, त्यामध्ये ही सगळी ग्रीनरी आणि घाट वगैरे लागला मग तर मज्जाच असते. म्हणजे मनातून भीती वाटते घाटामधून जाताना, पण प्रवास तो खूप छान असतो. खूप आपल्याला लांबचं दिसतं, खोलवरचं दिसतं, पण भीती मात्र वाटत असते. चला असो, खूप मोठा प्रवास असतो आमचा. प्रत्येक वेळी इकडे येणं म्हणजे सकाळी लवकर उठावं लागतं, 4 वाजता उठा. आणि म्हणजे तरी पण ना काही म्हटलं तरी गाडीमध्ये CNG टाकेपर्यंत तर मग ते जेवण आणि नाश्ता हे सगळं कॅल्क्युलेट जर केलं ना, तर सकाळी 7 वाजता जर निघले ना, संध्याकाळी 7 वाजता जे आहे ते आम्ही डेस्टिनेशनला पोहोचत असतो. मग ते जाणं असो किंवा मग येणं असो. चला असो, प्रवास आमचा खूप छान झाला. सगळ्यात जास्त वाईट मला माझ्या झाडांमधून कुणाच्या बाबतीत वाटत असेल ना, तर हे ते आहे. म्हणजे ना माझ्या भावाने पण मला फोटो पाठवले होते जेव्हा तो 2 दिवस इकडे पाणी टाकायला आला होता. आणि मी त्याला सांगितलं, म्हटलं काय करायचं तुला, काय चांगलं वाटतंय ते कर त्याच्यासाठी, पण त्याला जाऊ देऊ नको. आताही त्याचं पाणी सुकलं आहे आणि आल्यावर मला हे रिअलाईज झालं आहे की ते होऊन जाईल चांगलं. म्हणजे जास्वंदाचं एवढं मोठं झाड आहे ते, त्याच्या बाबतीत आपण नंतर कधीतरी बोलू की त्याची अशी सिच्युएशन का होते. माझ्या आईने मला काहीतरी टिप्स दिलेल्या आहेत.
बाकी सगळी झाडं जी होती ना माझ्या बाल्कनीतली सगळी काही चांगली आहेत. फक्त एक झेंडूचं झाड आहे जे माझं फक्त थोडं खराब झालं आहे. थोडं म्हणजे ते आता जाण्याच्या मार्गावरच आहे. एकतर त्याच्यामध्ये पाणी जास्त झालं असेल, नाहीतर मग पाण्याची कमतरता, या दोन गोष्टींमुळे झालं. त्याला एवढे नवीन नवीन कळ्या होत्या ना आणि त्याला पाहिजे होता सनलाईट, पण मी मध्ये ठेवल्यामुळे त्याला सनलाईट मिळालाच नाही आणि त्यामुळे त्या कळ्या पण पूर्ण उमललेल्या नाही आहे. बाकी सगळी झाडं माझी खूप छान आहेत. माझा भाऊ आला होता 2 दिवस, मी त्याला चावी वगैरे देऊन गेली होती. त्याला म्हटलं असं असं आहे, तू इतक्या इतक्या दिवसांनी असं असं झाडांना पाणी द्यायचं आहे. आणि बाकी जे काही तो यायचा इथे तेव्हा व्हिडिओ कॉल व्हायचा आणि मग मी तेव्हा त्याला सगळं इन्स्ट्रक्शन द्यायची की बघ माती चेक कर, अमुक ढमुक जे काही असेल ते सगळं. आणि त्याच्यात 2 वेळा इथे आल्यामुळे माझी झाडं खूप चांगली आणि स्वस्त आहेत. म्हणजे बऱ्यापैकी असं झालं आहे की 8 दिवस फिरून आलो पण माझं एकच झाड खराब झालं आहे. नाहीतर बऱ्याच वेळा असं व्हायचं की 4-5 झाडं तरी अशी व्हायची ना ती मला फेकावीच लागायची. आणि त्यातल्या त्यात म्हणजे आपण जी वर्षानुवर्ष ग्रो केलेली झाडं असतात ना ती जर खराब झाली मग खूप दुःख होतं. कारण सीझनल प्लांट असेही 4-5 महिन्यानंतर जातात, पण मोठी झाडं असली जशी की मोगऱ्याचं आहे, जास्वंदाचं आहे, गुलाबाचं आहे, ती गेली की मग माझं मन असं खूप जास्त दुखायला लागतं की मला असं वाटतं की हे अजिबात नको जायला. घरात आल्या आल्या मी पहिलं काम कुठलं केलं असेल तर ते माझी बाल्कनी उघडून माझ्या झाडांना बघणं. आणि मी त्यासोबत व्हिडिओ पण म्हणजे मोबाईल पण मी चालू केला होता की तुम्हालाही दाखवते काय कशी सिच्युएशन आहे. कारण बरेच असे झाडं होते 2-4 ज्यांची पानं म्हणजे त्यांच्यामधली पाणी जे आहे ना पूर्ण माती कोरडी झालेली होती. त्यामध्ये लगेच मी आधी पाणी दिलं. कारण काय होतं, एकदाचं घर आवरायला घेतलं ना की मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी काही टाईम मिळत नाही. त्यातल्या त्यात आपण इकडून जाताना जेवढं सामान नेत नाही ना गावाकडे जाताना, गावाकडून येताना भरपूर सामान असतो, त्यामुळे तो सगळा अनपॅक करणं आणि हे सगळं करणं, कारण जाण्याच्या वेळी आपण आधी 2 दिवसापासून प्लॅनिंग करतो की आपल्याला ठेवायचं आहे, त्यामुळे ते एकाच दिवशी असं मोठा ब्लास्ट होत नाही की हे पण करायचं आहे ते पण करायचं आहे. पण आल्यानंतर मात्र सगळा पसारा असतो. तरीही मी आपलंच घर आहे म्हटल्यावर मी अगदी रिलॅक्स होती. म्हटलं याच्यातून जे काही गरजेचं आहे तेवढं फक्त आपण बाकीचं काढून घेऊया आणि बाकीचं सगळं तसंच पडू देते. महत्त्वाची ही बाल्कनी मला क्लीन करून घ्यावी लागेल आणि मला नाही वाटत की ती आज क्लीन होणार आहे. बाल्कनी पाहून झाल्यानंतर, झाडांना पाणी देऊन झाल्यानंतर माझं सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काम काही असेल ते म्हणजे किचन क्लीन करून घेणं. मी सगळं किचन पुसून काढते, कारण की गावाकडून आलं की भाजीपाला येत असतो, किचनमध्ये काही ना काही ग्रोसरी वगैरे आपण आणतच असतो. किचन चांगला नीटनेटका मस्त फ्री झाला की आपण त्यामध्ये हवा तो सामान जो आहे तो वर पसारा करून ठेवू शकतो. मी सगळ्यात आधी जे आहे ते किचन क्लीन करून घेते. आणि जे किड्यांसाठी मी औषध लावून गेली होती ना, मला स्वतःला मी शॉक झाली आहे की आम्ही आल्यानंतर म्हणजे किचनवर म्हणा किंवा जमिनीवर म्हणा, म्हणजे असे 2-4 किडे जे होते ना ते मरून तिकडे पडले होते. म्हटलं बरंच झालं मी हे औषध ठेवून गेली, नाहीतर अशा वेळी किड्यांचं जे प्रमाण आहे ना ते वाढणं खूप जास्त होतं.
तर गेट आउट नावाचा क्रीम आहे, मी प्रत्येक वेळा मेन्शन करते, पण तरीही मला कमेंटमध्ये विचारलं जातं की कुठली ती क्रीम आहे म्हणून. खरं सांगायचं म्हटलं ना तर गावी जाऊन आल्यानंतर ना कामाची अजिबात इच्छा नसते, कारण प्रॉपर 12 तासाची जी असते ना ती ट्रॅव्हलिंग होऊन जाते. खातपीत का म्हणत नाही, पण एवढी ट्रॅव्हलिंग झाल्यानंतर जरी आपली गाडी असो की मग तुम्ही दुसऱ्या बसने येताय किंवा दुसऱ्या कुठल्या गाडीने येताय, पण तरीही बसून बसून कंबर पाठ दुखायला लागलं असतं, डोकं दुखायला लागतं प्रवासामध्ये महत्त्वाचं म्हणजे. पण तरीही घर आपलं आहे म्हटल्यावर ह्या सगळ्या गोष्टी आज ना उद्या आपल्यालाच करायच्या आहे, म्हणून म्हटलं चला जेवढं आज शक्य आहे आणि ज्या वस्तू गरजेच्या आहेत त्या सगळ्या ज्या आहेत त्या आपण अनपॅक करून ठेवू. महत्त्वाचा भाजीपाला होता जो मी आता सगळ्या व्यवस्थित फ्रीजमध्ये रचून ठेवते.
The next day.
आज सकाळी कोणाचीच उठायची इच्छा नव्हती, पण पियाला मात्र स्कूलला जाणं खूप मस्ट होतं. म्हणजे तिचा अभ्यास वगैरे आहे, जो 4 दिवस तिची स्कूल बुडली त्यामुळे तिला जावंच लागणार आहे. आम्ही सुट्टी घेऊन जे आहे 4 दिवसाची सुट्टी घेतली होती आणि मग आम्ही 8 दिवसाचा प्लॅन करून गेलो होतो. म्हटलं चला उठूयात, आपण उठलो की हळूहळू एकदाच बेडवरून आपण उठलो की बाकीचे कामं जे आहेत ते आपण मग करायला लागतो, पण ते बेडवरून उठणं महत्त्वाचं असतं. मग ते आपण असो की मग पिया, म्हणजे लहान मुलं जरी असले ना त्यांनाही तिथून उठेपर्यंत फक्त तो कंटाळा असतो, पण एकदाचे उठून बसले की मग बरोबर ब्रश घ्या, अमुक ढमुक सगळं जे एक एक मागे जे असतं ते सगळं चाललेलं असतं. सो मी तिच्यासाठी आज जे आहे तिच्या रिक्वेस्टवर तिची आवडती जी शेवभाजी आहे ती मी तिला बनवून देते. कारण तिचं असं म्हणणं होतं, तिचं रात्रीच सांगून झालं होतं मला की मम्मा आता पूर्ण एक वीक जे आहे मी शेवभाजी खाल्लेली नाही आहे, त्यामुळे आता नवीन वीकमध्ये मला स्टार्टिंगपासूनच शेवभाजी पाहिजे, मग त्याच्या नेक्स्ट दिवशी तुला हवं तू ते बनवू शकते. म्हटलं ठीक आहे चला. आणि असंही शेवभाजी असा प्रकार आहे की कांदा वगैरे थोडा कट केला की भाजी बनते पण लवकर. महत्त्वाचं म्हणजे खूप शिजवण्याचं तिला ताण नसतो, परत परत चेक करायचं एवढं त्याला लागत नाही, त्यामुळे क्विक जी आहे ती भाजी बनून जाते. म्हणून तिच्यासाठी शेवभाजी बनवते. आणि ब्रेकफास्टसाठी म्हटलं पोहे बनवून घेऊया झटपट, जेणेकरून एनर्जी पण येईल आणि छान पोह्याचा नाश्ता सगळ्यांनाच आवडत असतो. 8 दिवसाचा आराम मला बऱ्यापैकी जो आहे तो भारी पडतोय. म्हणजे आज ना सकाळी उठायला पण जरा उशीर झाला, त्यातल्या त्यात मला म्हणजे समजतच नाही की मी आधी माझं कामाचं रुटीन कसं असायचं, सकाळी इतक्या धावपळीमध्ये मी कसं काय सगळे कामं मॅनेज करत होती. मला माहिती आहे तुमच्यासोबत पण होत असेल. म्हणजे मला कळतच नव्हतं की मी काय केल्यानंतर पियाची पोणी जी आहे ती घालायला यायची, की जेणेकरून माझा टाईम जो आहे तो पटापट होत होता. असं 1-2 दिवस होतं आपल्याला, कारण आपण पूर्ण रिलॅक्स झालेलो असतो, माइंड आपलं पूर्ण रिलॅक्स असतं. असं चपात्यांच्या बाबतीमध्ये होतं माझं. म्हणजे 8-1 दिवस जर चपाती बनवली नाही ना तर असं होतं की मला नंतर आल्यानंतर आपण बनवायला लागलो ना तर ती गोल चपाती पहिला 2-3 बनतच नाही, मग त्याच्यानंतर आपल्याला जे आहे ते रुटीनमध्ये लागतो. आजचा दिवस होईल, मग उद्यापासून आहे ते आहे, आणि नाही जमलं तरी शेवटी आपल्यालाच करायचं आहे सगळं म्हटल्यावर जमणारच आहे.
मी ना आताच पियाला स्कूलला सोडून आली आहे आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर काल आल्यापासून म्हणजे आम्ही सायंकाळी जे आहे घरी पोहोचलोय. जसं घरी आलो खेळणं नाही, काही नाही, तिचं फक्त ना अभ्यास चाललेला होता. म्हणजे आता आम्ही गावी जाऊन आलो तर ना 4 दिवसची जी होती ती तिची सुट्टी झाली होती आणि नंतर जे आहे ते 2-3 दिवस वॅकेशनचे होते. त्यामुळे 4 दिवसांचा अभ्यास ना तिचं म्हणजे तिने मराठी आणि हिंदी ह्यांचं सगळं कंप्लीट करून टाकलं. आणि आज पण सकाळी उठल्यानंतर मम्मा आज EVSचा पिरियड नाही आहे, तर मी आज ना इंग्लिशची बुक घेऊन येते, माझ्या फ्रेंडकडून मॅथची बुक घेऊन येते, आपण 2 दिवसात पूर्ण 4 दिवसामध्ये जे काही शिकवलेलं ना ते सगळं कंप्लीट करून टाकू. तू ट्युशनच्या टीचरला पण सांग की पियाचं असं असं ॲबसेंट होती, त्यामुळे जे आहे ते तिला तिथे तुम्ही रिव्हिजन करून घ्या वगैरे. म्हणजे तिचं एवढंच ती स्ट्रेस घेत होती त्या गोष्टीचं. म्हणजे आपण हे सगळं असं शिकवत नसतो, पण आपल्याला काय होतं ना की आपल्याला जसं कुठल्या एखाद्या कामाचं महत्त्व आपल्याला माहीत असतं की हे आपण आता नाही केलं तर नंतर याचा जो आहे तो पश्चाताप आपल्याला होत असतो किंवा मग तेव्हा एक्स्ट्राचा लोड जो आहे तो आपल्याला येतो. आणि तिला ते या एजमध्ये समजून गेलंय की आपण जे आपलं महत्त्वाचं काम आहे ते आपण केलं पाहिजे. आणि ह्या गोष्टीचं ना म्हणजे मला खरंच खूप छान वाटत होतं काल की तिचं तिचं म्हणजे मी एवढी कामात होती, मला बॅग्स अनपॅक करायच्या आहे, मला स्वयंपाक, घर पूर्ण क्लीन करायचं, तरी पण परत परत आवाज देऊन मम्मा हे मला समजत नाही, प्लीज तू एकदा ये आणि मला सांगून जे आहे तू मला सांगून जा आणि मी माझं माझं पुढचं करून घेईल. असं करून तिने मराठी हिंदी दोघंही कंप्लीट केले. आणि इतकं छोटंसं बाळ इतकं टेन्शन घेताना म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की काय एवढ्या छोट्याशा वयात एवढं टेन्शन घ्यावं, तरी मी तिला रिलॅक्स राहत होती की जाऊ दे, येऊ दे तुला कमी मार्क्स, पण तरी पण नाही, तिचा तो स्वभावच बनला. आणि सगळ्यांचा स्वभाव हा अगदी म्हणजे लहानपणापासूनच असतो, मग आपण त्याला काही बदलू शकत नाही. चला असो, आता पियाचे पप्पा जे आहेत ते जरा वेळाने म्हणजे 9:30 पर्यंत येतील. मी दूध जे आहे ते तिला सोडून येताना दूध आणायचं होतं मला, पण मी विसरली, त्यामुळे चहा काही माझी बनणार नाही आहे. काल आम्ही येतानाच चहा पिऊन आलो होतो, त्यामुळे दुधाचा आता घरामध्ये काहीच पत्ता नाही आहे. ते 9:30 9:45 पर्यंत येतील, तोवर मला चहासाठी वाट बघावी लागेल. आणि एक महत्त्वाचं काम म्हणजे करून घ्यायचं आहे. माझी बाल्कनी तुम्हाला दाखवेल मी आता, एवढी खराब झाली आहे ना ती सगळी मला क्लीन करून घ्यायची, कारण काल काही वेळ नव्हता, जेवढा थोडासा वेळ मिळायचा तो पिया मला आवाज देऊन तिला शिकवण्यामध्ये जात होता. म्हणून म्हटलं आता बाल्कनी क्लीन करूया, खूप पसारा झालाय, झाडं वगैरे सगळे वर लावलेत मी, पण जे आहे ना खाली खूप पसारा झालाय, तो मला व्यवस्थित आवरून.
तुम्हीच बघा बाल्कनीची अवस्था खूप भयंकर झाली. तरी पण मी कालच्या दिवशी जरा थोडी आवरून घेतली होती. जी झाडं वगैरे होती ती मी व्यवस्थित जागेवर ठेवून दिली होती. काही थोडी कटिंग वगैरे करायची होती, झोपण्याच्या आधी 10 मिनटं येऊन काही झाडांची कटिंग करायची होती ती केली होती. आणि थोड्या मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या होत्या त्या बॅगेत भरून ठेवल्या होत्या पिशवीमध्ये, पण तरीही अजून पसारा आहे तो आवरायचा आहे. आणि ही सदाफुली बघा तुम्ही, इतकी फुलं आले तिला की मोजतासुद्धा येणार नाही एवढी फुलं आली. आणि महत्त्वाचं म्हणजे तिला मी खाली ठेवून गेली होती, म्हणजे तिला ऊन पण लागलं नाही 8 दिवस, तरी पण छान ती ग्रो झाली आहे, फुलं खूप छान येत आहे. आणि जेव्हा गेलो ना तेव्हा एकच छोटीशी कडी होती अशी जी थोडी उमललेली होती, तुम्ही जर तो व्लॉग तुम्हाला आठवत असेल तर. आणि बघा आता किती छान मस्त फुलं आलेत गुलाबाला. तरी मला असं वाटतं की कमी प्रमाणात आले, पण त्याला चांगलं खतपाणी अजून दिलं तर छान येतील. आणि त्यातल्या त्यात जो समोरून व्ह्यू आहे आमच्या इथे ते मोठं झाड दिसतंय, त्यालाही पूर्ण येल्लो कलरचे फुलं आले ना, तर ते ह्या झाडांसोबत तेही झाड बघायला खूप छान वाटतंय. आणि याचे जे होते ना ते पानं खूप जास्त गळत आहे. आता त्यावर माझ्या आईने मला असा उपाय सांगितला आहे की ती कुंडी त्याला छोटी पडते, तर तू कुंडी चेंज कर, कारण मुळांना ग्रो व्हायला जागा मिळत नाही तिथे. आणि मला हे पटलं तिचं सांगणं, म्हटलं आता मोठी कुंडी जी आहे त्याच्यासाठी घ्यावी लागेल.
बाकी एक्झोरा खूप छान ग्रो होतोय, पण त्याच्या पत्त्यांवर बारीक जे आहे ना काळी बुरशीसारखं येतं आहे. सो ते मला व्यवस्थित जे आहे ते कट करून म्हणजे एकतर क्लीन करून घ्यावं लागेल, नाहीतर मग काहीतरी स्प्रे वगैरे करावा लागेल. अशा सिच्युएशनमध्ये आपण ना पाणी मारून हाताने बोटांच्या मदतीने ना ते सगळं फंगस वगैरे काढून घेऊ शकतो. आणि असं आपण रेग्युलर केलं ना झाडांच्या बाबतीमध्ये तर कुठलाही तुम्हाला असा वेगळा स्प्रे घ्यायची गरज नाही आहे. फक्त रेग्युलर करायचं, झाडामध्ये जास्त पाणी होऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीने आपण जे आहे ना ते पूर्ण झाड व्यवस्थित जे आहे ते म्हणजे फंगस फ्री करून घेऊ शकतो. मी दाखवेल तुम्हाला जर मला जमलं तर कशा पद्धतीने आपण करतो ते. पण सध्या जे आहे ते मला ही बाल्कनी आधी क्लीन करून घ्यायची आहे, जेणेकरून बाल्कनी मोकळी असली ना की 2 मिनटासाठी जरी आपण काम केल्यानंतर आलो बाल्कनीमध्ये तर आपल्याला असं होतं की थोडं रिलॅक्स माइंड होतं की ठीक आहे, आधी झाडं पण असतात बघण्यासाठी आणि त्यातल्या त्यात मोकळी बाल्कनी असली की मग छान मोकळा श्वास पण घेता येतो. चला असो, हे एकच झाड होतं माझं जे खराब झालेलं होतं. आता त्याची काही फुलं होती जी मला काढून घ्यायची होती. म्हटलं मस्त देवघरात ठेवूया, कारण आज अशीही मला विकत आणायला काही जमणार नव्हतं फुलं. त्यामुळे म्हटलं कारण छोटी छोटी फुलं आहे पण फ्रेश आहेत ती अजून, तर तशी सगळी फ्रेश फुलं काढून घेते आणि मग देवपूजा वगैरे झाली की मस्त देवांना जे आहे ते देईल मी. आणि छान पण वाटत होतं, म्हणजे जी छोटी फुलं होती ना ती खूप फ्रेश होती. मला समजत नाही हे झाड कसं काय खराब झालं असेल, कारण जास्त जरी पाणी झालं ना ते पूर्ण छान ग्रो झालं होतं, त्याच्या मुळा खूप आहेत, पण तरी माहीत नाही कसं काय ते खराब झालं ते. पण चला असो, नवीन घेऊयात त्याच्या जागेवर एखादं. कालच्या दिवशी मी काहीही म्हणजे जेवढा भाजीपाला होता मी फक्त तोच काढून ठेवला होता. कपड्यांची एक बॅग फक्त मी अनपॅक केली होती, बाकी सगळं जसंच्या तसं ठेवलं होतं. म्हटलं जाऊ दे, कारण वैतागही येतो आपल्याला प्रवासाचा आणि बाकी सगळंही घरातलं आवरून घ्यायचं होतं, घर झाडणं पुसणं हे सगळं. आणि बऱ्यापैकी मम्मीने काही गोष्टी ज्या आहेत त्या मला प्रिपेअर करून दिल्या आहेत. जसं मी प्रत्येक वेळा फक्त शेंगदाणा आणते, यावेळेस ती म्हटली की तू अर्धा शेंगदाणे जे आहेत ते रॉ घेऊन जा आणि अर्धे शेंगदाणे मी तुला भाजून देते. कूट पण करून देणार होती, पण म्हटलं नको, मी करते ते, भाजून दिले, साल काढून दिली, तेवढंच बस आहे. आणि बऱ्याच वेळा ह्या मसाल्याबद्दल पण मला विचारलं जातं. मी ह्यावेळेस पण ट्राय केलं की ह्या मसाल्याची रेसिपी तिकडे गेल्यावर तुमच्यासोबत शेअर करू, पण तिचा ऑलरेडी स्टॉकमध्ये खूप होता आणि एवढा बनवणं शक्य नाही आहे. म्हणजे त्यामध्ये खोबरं आणि वगैरे असं खूप गोष्टी त्यामध्ये मिक्स कराव्या लागतात. त्यामुळे मी सांगून आली, म्हटलं संपवा आणि दिवाळीपर्यंत आपण नवीन जो आहे तो मस्त मसाला जो आहे तो घरी बनवू आणि तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान रेसिपी आहे ती. म्हणजे तो मसाला असा आहे ना की खिचडीमध्ये, मसाल्याची भाजीमध्ये, कशामध्येही टाका, खूप छान चव येते त्याची. मी नेक्स्ट टाईम गेली की तेव्हा शेअर करते तुमच्यासोबत. सोबत पापड आणले, पण ह्यावेळेस छोटा बॉक्स भरून आणलेत मी, कारण मला आठवत नव्हतं की माझ्याकडे ॲक्च्युअलमध्ये किती पापड उरू नये. कारण काय होतं, मोठा बॉक्स भरून आणला ना की आपल्याकडे एवढे मोठे मोठे डब्बे नसतात ठेवायला, मग ते काही दिवस इकडे तिकडे स्टोअर करावं लागतं. म्हणून म्हटलं असंही दिवाळीला तर आपलं जाणं होईलच, किंवा मी नाही गेली तर भाऊ वगैरे गेला तर तो आणू शकतो. म्हणून मी गरजेपुरता छोटा डब्बा म्हणजे बॉक्स भरून जे आहे ते पापड घेऊन आली. आणि आता माझा स्ट्रगल सुरू झाला आहे की काय कशामध्ये कुठून भरू, कारण सामान जास्त असतो आणि बरण्या कमी. मी आता विचार करते की थोड्या अजून बरण्या ज्या आहेत ते थोड्या थोड्या करून घेऊयात म्हणून, पण मला चांगल्या क्वालिटीच्या घ्यायच्या आहेत म्हणून मी जरा थोडे दिवस थांबली आहे. पण लवकरच होईल ती पण शॉपिंग. आणि आता आहे ते एवढं काम मी सगळं संपवते.
बऱ्याच वेळा इतक्या छान छान कलरफुल चिमण्या येतात ना, पण मी व्हिडिओ करायला गेली ना की त्यांना समजतं आणि ते उडून जातात. पण माहीत नाही आज काय झालं आहे, 2 ते 3 चिमण्या आहेत ज्यांचं इथे काही ना काही खाणं चाललं आहे. जेव्हा माझ्या बाल्कनीमध्ये मुंग्यांचं प्रमाण वाढतं ना, काळ्या मुंग्या, ते खाण्यासाठी येतात आणि जास्त फुलं जेव्हा असतात ना तर फुलांमधला पण रस पिण्यासाठी ते येत असतात. आणि आज त्यांचं काही माझ्याकडे लक्ष नव्हतं, मी खूप जवळून जाऊनसुद्धा त्यांचा व्हिडिओ घेतला आणि नंतर त्यांना रिअलाईज झालं की अरे कोणीतरी आहे इथे, तेव्हा उडायला त्या. पण दिवसभर एक ना एक चिमणी जी असते ती येणं जाणं चालू असतं आणि असं बघायला पण खूप छान वाटतं. म्हणजे नेचरसोबत असलं, आपल्याकडे प्लांट्स आहेत, पक्षी आहेत, तर किती छान वाटतं. चला आता जेवणाची वेळ झाली आहे म्हणून इथे मस्त भरीत बनवतोय. हे वांगे घराकडूनच आणले, त्यामुळे गावरानी वांगे छोट्या साईजचे. आणि आज भरीतचं मी बनवत नाही आहे, पियाचे पप्पा बनवत आहे. प्रिपरेशन करून दिलं आहे मी त्यांना, म्हणजे त्यांना फक्त तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं आहे. आणि हे भरीत ते बनवण्यामागचं रिझन असं आहे की त्यांनी त्यांच्या इकडून जे आहे ना शेंगा आणलेल्या आहेत, भुईमुंगच्या शेंगा, म्हणजे ज्याच्यामधून शेंगदाणे निघतात, आमच्याकडे त्याला भुईमुंगच म्हणतात. तर ते त्याच्यामधून त्यांनी दाणे काढून आणि मग ते त्यांना त्या भरीतमध्ये टाकायचे, म्हणून त्यांची एक्साइटमेंट होती की मी बनवतो भरीत असं. आणि म्हटलं ठीक आहे चला, कुठलाही रिझन असो, मला भरीत आयतं खायला मिळतंय, मी यातच खूप खुश आहे. यानंतर 2-3 भाकरी बनवेल मस्त छोट्या छोट्या आणि आजचं जेवण जे आहे ते झालं आणि मग दिवसभर आपण आपले काम करायला मोकळं. चला तर आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.